व्यवस्थित आहे.
थांबा, सगळ्यांकडे फिरवतो.
Welcome.
पंचवीस के मिळाल्याबद्दल तुम्हाला खूप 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 शुभेच्छा.
आणि ही वा आणि ही वाढदिवस बोलणार.
सुंदर. कृष्ण, इकडे ये.
मला नाही केलं.
त्याला त्याच्यात हा, सगळ्यांना सोबत.
<laughs> आमचे
हा, फटाकडा पण कोणतरी वाजला बाहेर मग.
फटाके फटाके तुझ्यासाठी फक्त मनीषा.
हा, असं इकडं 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 इकडं. हा
Welcome.
YouTube मध्ये पंचवीस हजार सक्सेसफुल झाल्याबद्दल मनीषा तुला हार्दिक शुभेच्छा.
Good bye.
हा, या इकडे या. ए पकड पकड पिल्लू. इकडे एवढा पुढं इथं पकड की थांब शिवाय तिला पण करायचं.
Welcome. Happy birthday.
अरे
Happy celebration, happy celebration.
Happy celebration.
अशीच तू पुढे पुढे जा, मस्त छान.
Thank you thank you thank you. अरे धर अरे धर अरे धर. पंचवीस के न खाल्लं, पंचवीस के पोराने खाल्लं.
हम्म.
केक छान आहे हा.
मला काय पाहिजे होतं?
एक मिनिट
हम्म. आता दोन खाणार मी. मी
थांब थांब, धर.
हम्म, इतकं
हा धर, तो जरासं खायचं जरासं खायचं, धर
थोडस थोडं थोडं थोडं.
जरा धर उत्कर्षा. हा,
I am proud of you.
Thank you.
काय बोलायचंय मम्मीला पंचवीस के मिळाले त्याच्याबद्दल?
मनीषाने अगदी एक चांगलं सक्सेसफुल असं यूट्यूबमध्ये पंचवीस हजार मिळाल्याबद्दल धन्यवाद. आणि तिने घरामध्ये सर्व गोष्टी करून समाज संघटनेमध्ये, सामाजिक कार्यामध्ये पण तिनं चांगला हातभार लावला आणि घरामध्ये पण आम्ही तिला भरघोस पाठिंबा दिला आणि तिचा पण उत्साह बघून आम्हाला पण मन भरलं आणि पंचवीस हजार त्यांना सक्सेस सक्सेस मिळाल्याबद्दल आमच्या घरात एकदम आनंद निर्माण झाला, म्हणून तिचं आज आम्ही celebration केलं.
युट्यूबर मेरा you you
त्याबद्दल मनीषाला धन्यवाद.
ना बाळा.
नाही, पण पंचवीस हजार सबस्क्रायबर्स ही खरंच खूप मोठी अचीवमेंट आहे आणि ही सहजासहजी अशी सगळ्यांनाच होत नाही.
हे बघा सरप्राईज.
त्याच्यासाठी खूप पाठपुरावा करावा लागतो, कंटिन्युअस कंटेंट क्रिएट करावं लागतं, कंटिन्युअस अपडेट राहावं लागतं आणि तुमचं जे काही कंटेंट आहे ते लोकांनासुद्धा आवडावं लागतं. आणि ह्या सगळ्या गोष्टी झाल्यानंतरच एवढी मोठी अचीवमेंट मिळते आणि खरोखर ही एक अ, अभिमानास्पद गोष्ट आहे आणि सक्स एक खूप मोठी अचीवमेंट आहे.
लॉलीपॉप येलो.
आणि आम्ही अ, पंचवीसशे पन्नास, पन्नासशे पंच्याहत्तर, पंच्याहत्तरचे एक लाख व्हावी अशी त्यांना शुभकामना देतो. धन्यवाद.
माझी जी आजी आहे तिने ह्या स्टेजवर येण्यासाठी भरपूर मेहनत केलेली आहे आणि
पंचवीस हजार जे झालेले आहेत
पंचवीस हजार जे झालेले आहेत ते भरपूर इझी नाही आहे, ते भरपूर हार्ड आहे.
इझिली अचिवेबल नाही.
इवन तिने भरपूर प्रोग्रेस केलेला आहे ह्याच्यात and I am very proud of it. आणि असेच तुम्ही सपोर्ट द्या तिला आणि फिफ्टी केपर्यंत तिला आणा.
मी पण लावणार. हा, माझी मनीषा
धन्यवाद.
आजी.
माझी मनीषा व्हिडिओ बनवते, खूप मेहनत करते आणि त्याच्यासोबत खूप खूप शुभेच्छा.
खूप प्राऊड मुमेंट आहे. तिला आज पंचवीस के अचीव झालेले आहेत आणि ह्याचा सपोर्ट माझ्या भावाचा, माझ्या वडिलांचा, इवन माझ्या नवऱ्याचा, सगळ्यांचा सपोर्ट आहे तिला. आणि आमच्या घरामध्ये ती अशी आता अं, म्हणजे सोशल मीडियावरती गेलेली आहे, त्याच्यात ते बघून बरेच लोक आमच्या फॅमिलीमध्ये सुद्धा त्या गोष्टी करायला लागल्यात. म्हणजे ती एक मार्गदर्शन आहे सगळ्या वुमन्ससाठी आणि खरंच असंच सगळ्या वुमन्सनी पुढे गेलं पाहिजे. खूप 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 कॉंग्रॅच्युलेशन मम्मी.
कॉंग्रॅच्युलेशन्स यूट्यूबबद्दल ट्वेंटी फाय के झाल्याबद्दल. हे खूप डिफिकल्ट आहे. काही काही लोक स्टार्टला झोप सोडतात, बट तू खूप कंटिन्यू केलं आणि ट्वेंटी फाय केपर्यंत पोहोचली. अशीच तू पुढे ग्रो करत जा आणि तुझे लवकरच वन मिलियन सबस्क्रायबर्स होतीलच. Wish you all the best.
Thank you.